Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत माझं जेवणानंतरचं रुटीन काय असणार आहे ते. अर्धा तास तुम्ही इथे दिलात, तुमचा पूर्ण उद्याचा दिवस जो असेल तो पूर्ण फ्रेश जाईल. फक्त तुम्हाला इथे अर्धा तास द्यायचा आहे, जास्त वेळ काही द्यायचा नाही. तर माझं इथे जेवण बनवून झालेलं आहे. तर मी काय करते, जो किचन ओट्यावरचं जी घाण आहे, आपण स्वयंपाक बनवतो आणि पडते, ती मी फक्त साफ करून घेते आणि जेवायला बसते. आणि त्यानंतर काय होतं ना, ही भांडे मी मुद्दामून ठेवली तुम्हाला दाखवायला. ही माझी दुपारची जेवणाची भांडे आहेत. तर ही दुपारची जेवणाची भांडे जेव्हा आपण चहा बनवतो ना तेव्हाची तेव्हा लावली तर तुम्हाला असं आळस येणार नाही आहेत. मी रोज अशीच लावते, फक्त इथे दाखवण्यासाठी मी ही ठेवलेली आहे तशीच. आणि आता मला कंटाळा आला आहे ती भांडे लावणार, परत मग नंतर भांडे घासणार वगैरे वगैरे. तर जेव्हाची तेव्हा तुम्ही लावून घ्या. भांडे सुकले की पुसायचे आणि लगेच लावायचे. दुपारचे भांडे इव्हिनिंगला लावायचे, म्हणजे आपल्याला आळस पण येणार नाही आणि भांडे घासायला पण आपल्याला सोपे जातं आणि कंटाळा आपल्याला येत नाही. लगेच भांडं टोपलं आपलं रिकामं दिसले की आपण पटापट भांडे त्यामध्ये धुवून ठेवतो. आणि भांडे असले की आपण म्हणतो की जाऊ दे बाबा, ते ओलं ओलं होईल ते भांडे, पुन्हा अजून पुन्हा कुठे थांबत बसायचं सुकण्यासाठी वगैरे वगैरे. तर लगेच लावले आपण भांडे, दुपारचे भांडे इव्हिनिंगला लावले दुपारच्या जेवणानंतरची, तर आपल्याला संध्याकाळचे भांडे घासायला जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा इझी जातात. आणि त्यानंतर जो काही स्वयंपाक झालेला असतो नंतर मी काय करते, गॅस पण थंड होतो, त्यामुळे मग नंतर ही अशी कामं करत असते. हातबोटं आपले लागतात, पिठाचा डब्बा असेल, अजून कुठले डबे तुमचे असतील, कोथिंबीरचा डब्बा वगैरे असेल, त्यांना हातबोटं आपले लागतात आणि तेलकट होतातच. म्हणून मी रोज रात्री याला साफ करून ठेवते टॉवेलने, एक हात का होईना याला मी मारून घेते. म्हणजे असं नंतर तुम्हाला वेगळा वेळ असा आठवड्यातून याला द्यावा लागत नाही किंवा महिन्यातून तुम्हाला वेगळा वेळ द्यावा लागत नाही. रोजच्या रोज साफ आपलं होतं. आणि कधी चुकून आपल्याकडे पाहुणे पण आले तर आपली कधी घाई उडत, म्हणजे असं गडबड घोटाळा आपला होत नाही इथे कुठे. आणि हे सगळे डबे जे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते आता. आणि इथे बघा भांडे असे पडले आहेत बघा, जसं की तो आता चॉपिंग बोर्ड आहे इथे, तर मी जर हे टोपलं रिकामं असतं तर लगेच मी त्यामध्ये धुवून ठेवलं असतं ना. तशी भांडे पडत जातात. जर तुम्हाला शक्य असेल, शक्यतो कमी भांडे पाडण्याचा मी प्रयत्न करत असते. जेव्हाचे तेव्हा भांडे घासायचा प्रयत्न करत असते, कारण की जास्त भांडे पण पडत नाहीत. मग बरेच जण असे भांडे साचून ठेवतात आणि मग नंतर भांडे घासतात. तर ही फक्त माझी जेवणाची भांडे आहेत आणि स्वयंपाकाची भांडे आहेत. जी गरम भांडे असतात तेच मी जेवणानंतर घासते आणि चहाची वगैरे मी तेव्हाच्या तेव्हाच घासून घेते भांडे. पोलपाट वगैरे मी रोज धुवून ठेवते, कारण की पोलपाट जर आपण धुवून ठेवल्यानंतर झुरळं होतात आणि झुरळ एकदा झाले की झुरळ लवकर जात नाहीत. आणि इथे मी बघत असते कॅमेरा सेट आहे की नाही, व्यवस्थित दिसतं की नाही.
छोटी छोटी भांडी अगोदर घासून घेते, म्हणजे टोपल्यात त्या ठेवायला इझी जाईल मला. तुमचं रात्रीचं रुटीन कसं आहे मला नक्की कमेंटद्वारे कळवा जेवल्यानंतर. आणि मला असं वाटतं बऱ्याचशा जणी भांडे घासत नसतील जेवल्यानंतर, जे तसे ठेवत असतील, पण जर हे भांडे आपण नाही घासले, पुन्हा सकाळी उठलो आपण तर खूप आळस असा येतो. भांडे ते बघूनच असं वाटतं, ते खरकटं बघूनच की म्हणजे पूर्ण मूड ऑफ होतो. त्यामुळे सकाळी उठल्यावर आपलं किचन असं फ्रेश आपल्याला दिसलं पाहिजे, म्हणून थोडासा वेळ तुम्ही इथे दिलात ना तर तुमचं पुढचं जो समोरचा दिवस असणार आहे उद्याचा उगवणारा तो तुमचा एकदम फ्रेश जाईल. आणि बरेच जण भांडे असे उलटे उभे कसे ठेवतात, तर भांडे उलटे ठेवायचे असतात, उभे करून आपल्याला ठेवायचे नसतात. तर मैत्रिणींनो, मी ना स्किन रिलेटेडसुद्धा व्हिडिओ टाकत असते, मेकअपचे व्हिडिओसुद्धा टाकत असते, ते पण तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता, तुम्हाला मी लिंक देईल. आणि मी आता शक्यतो काय करते, हे जे मोठे मोठे ताट आहेत, जे माझ्या लग्नातले ताट आहेत, त्यामध्येच मी जेवणाचा प्रयत्न करते, कारण की मोठे पण आहेत ते आणि दोनच ताट लागतात. अगोदर प्लास्टिकच्या प्लेट असतात ना त्या व्हाईटवाल्या, तुम्ही बघताल माझ्या पुढे व्हिडिओमध्ये असतील, त्यामध्ये जेवायचो आम्ही. पण आता मी ह्या ताट यूज करते मोठाले, कधी आपण यूज करणार ना, आणि प्लास्टिक यूज करणं आपल्यासाठी चांगलं पण नाही आहे. दोन ताट काढले की काम होऊन जातं, जास्त काही पसारा लागत नाही. मोठे आहेत पण ठीक आहे. तर बघा इथे माझे भांडे घासून झालेले आहेत. आणि त्यानंतर माझं सगळ्यात महत्त्वाचं काम हे गॅस पुसायचं, गॅस घासायचं असतं. तर मी पुसून नाही घेत, मी कधीतरीच पुसून घेत असते. आणि रोज बघत असाल तुम्ही, मी हे लिक्विड जे आहे ते मारून घेते, कारण पुसून जरी घेतलं आपण तर तो चिकटपणा जात नाही. हे लिक्विड मी घरी बनवलेलं आहे, तेच मी मारून घेते. आणि नंतर जे स्टँड आहे आपलं गॅसचं ते सुद्धा मी घासून घेते. आणि इथे गॅस पण आपला थंड होतो. बरं, ही काचाची शेगडी असल्यामुळे ना तडा जाण्याची भीती असते, त्यामुळे थंड आपलं जेवण होतं तोपर्यंत भांडे वगैरे घासून होतात, गॅस आपला पूर्णपणे थंड होतो. आणि भिंतीला पण एक हात मारून घ्यायचा, म्हणजे ते चिकट होत नाही. आणि नंतर आणि हा जो कपडा आहे पिवळ्या कलरचा माझ्या हातात दिसतोय, ते हे डीमार्टमधून आणलेलं आहे. पुसायला एकदम इझी जातं याने पुसणं आणि निघतं पण व्यवस्थित व्यवस्थित पुसता आपल्याला येणे येतो. जसं आपण घरचे कपडेसुद्धा यूज करू शकतो, असं काही नाही. माझ्याकडे हा आहे म्हणून मी हा यूज करते. इथे सगळ्या शेगड्या जे साईडचं जे असतं ते स्टीलचं ते पण व्यवस्थित पुसून घ्यायचं, कारण की तिथे पण चिकट झालेलं असतं. बटनांना आपले सारखे सारखे हात लागतात, दिवसभर आपण काही ना काहीतरी बनवत असतो, पिठाचे वगैरे तेलकट, तिथे पण घासून पुसून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं असतं. कान्याकोपऱ्यामध्ये झुरळ येतात होतात, तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं, गॅसच्या पाठीमागे, गॅसच्या खाली. आणि ते एक छोटंसं झाड ठेवलं आहे तिथे पण पुसून घेते.
रोज आपली किचनची स्वच्छता केली ना तर आपल्याला नंतर वेगळा वेळ याला द्यावा पण नाही लागत आणि कधी कोणी अचानक आपल्याकडे आले तर आपली धावपळ पण नाही होत साफसफाई करण्यामध्ये आणि आपण आजारी पण नाही पडत. कोणी कधीही आलं ना तर आपण निवांत फ्री असतो. तर इथे बघा याला मिक्सरला पण एक हात मारून घेत असते स्वच्छ. मी कपडा गॅस धुतल्यानंतर त्या कपड्याने पुसल्यानंतर स्वच्छ कपडा धुतला आणि नंतर त्यानेच हे पुसलं, मिक्सर पुसलं. आणि इथे बघा नंतर मी हे काम करत असते बाटल्या भरायचं, कारण की सकाळी पाणी येतं 8:30लाच, मग सकाळी सकाळी उठल्या उठल्या बाटल्या भरायला नको म्हणून मी आत्ताच रात्रीचे भरून घेत असते, धुवून घेत असते. रोज मी बाटल्या धुवून घेत असते. एक काचेचा जार आहे तो. आणि त्याच्यानंतर मग हे काम सगळं झाल्यानंतर इथे मी नळ हे करते, घासून वगैरे घेते, कारण की नळाला पण आपण सारखे हात लागतात आणि पाणी ना आमच्या इकडचं चांगलं नाही आहे, सारखे डाग पडतात पाण्याचे त्याला, तर म्हणून नंतर हे धुवून वगैरे झाल्यानंतर पुसून पण त्याला मी घेते. एका हातात कॅमेरा आहे आणि एका हाताने हे धुवत आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ असा हलल्यासारखा दिसेल इथे. आणि ही जी चाळणी आहे ती दिवसभरात खूप चिकट होत असते, ही 2 टाईम तरी नक्की घासावी. आणि इथे आता हे पाणी भरून घेते, याच्यातलं धुतलं ना मी ते, तर मग त्याचं पाणी नितळलं, आता भरून घेते. आणि तो जो कपडा येलो कलरचा आहे माझ्याकडे डीमार्टमधून घेतलेला, तर याला मी गरम पाण्यामध्ये भिजत घालत असते निरम्याच्या पावडरमध्ये आणि थोडंसं लिक्विड टाकत असते, नंतर धुते आणि बाहेर सुकायला टाकते, आतमध्ये सुकायला टाकत नाही. आणि बेसिंगमध्ये पण आता आपले घरचे वगैरे जेवले त्यामध्ये हात धुतात, ते खरकटं तसंच राहतं, तर बेसिंग पण मी स्वच्छ धुवून घेत असते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फ्रेश. आणि मग झाडू मारून घेते, झाडू मारल्यानंतर फरशी पुसून घेते, हॉल आणि किचन पुसत असते मी रात्रीचं. आणि बघा माझा इथे किचनचा लुक रात्रीचा तुम्हाला असा दिसेल, असंच माझं किचन हे सकाळी उठल्यानंतरसुद्धा राहतं. तर त्या छोट्या छोट्या टिप्स होत्या, तुम्हाला नक्कीच ह्या कामं येतील. आणि इथे मी कापूर टाकत असते झुरळांसाठी, झुरळ येऊ नये म्हणून, आणि कापूर टाकल्यावर फ्रेश वाटतं, निगेटिव्हिटी जाते.
संध्याकाळचं रुटीन, तुमचं रुटीन कसं असतं मला नक्की कमेंटद्वारे कळवा. कसं आहे माझं रुटीन हे पण मला कमेंटद्वारे कळवा. आणि हा प्लीज कमेंट करत जावा, कारण की तुम्ही कमेंट केली तरच मला कळेल ना माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. एखाद्या वेळेस लाईक करायचं विसरा, आपण कमेंट करायचं विसरू नका आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की पूर्णपणे फ्री आहे. मी स्किन रिलेटेड, मेकअपच्या रिलेटेड असे बरेचसे व्हिडिओ टाकत असते. म्हणजे डेली रुटीनचे व्हिडिओसुद्धा मी टाकायला सुरुवात केली. मी रोज व्हिडिओ टाकू का हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. चला आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.